नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मटकीची रस्सा भाजी. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक चमचे धणे घेतले आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे आणि एक चमचा तीळ घेतलेले आहे, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, दोन लवंग, चार पाच काळे मिरे, दालचिनीचा एक तुकडा, एक वेलची, तुमच्याकडे मोठी वेलची असेल तर ती वापरा. आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हे मंद आचेवर भाजायचं आहे, तर जास्त वेळ भाजायचं नाही आहे. तर आता आपण हे सर्व काढून घेऊया. आता मी हे तमालपत्र देखील थोडेसे एक ते दोन मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. आता आपण याच्यावर लगेच खोबरं भाजून घेऊया. तर अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकून ते सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जास्त जाळायचं नाही आहे, हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. आता मी त्याच तव्यावर इथे नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, थोडंसं आलं टाकायचं आणि चार सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, तर तेही आता आपण तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहे, तर तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये मी इथे थोडंसं तेल टाकणार आहे, म्हणजे कांदा हा पटकन भाजला जाईल. तर पाच मिनटे झालेली आहे आणि पाच मिनिटांनंतर हा कांदा असा भाजला गेलेला आहे. तर मी आता हा कांदा काढून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी आपण जो मसाला भाजलेला होता तो टाकून घेऊया आणि त्याच्यामध्येच आपण आता इथे आलं, लसूण, खोबरं आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. कांदा हा आपण नंतर बारीक करायचा आहे. तर इथे मी पाणी न वाटता हे कोरडंच वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा भाजलेला कांदा टाकून घेऊया आणि याच्यामध्ये मी कोथिंबीरही टाकणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून याचं असं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल थोडं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हे कांदा खोबऱ्याचं वाटण जो मसाला वाटलेला आहे तो टाकून घेऊया. आता हा मसाला आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी सात आठ कढीपत्त्याची पाने पण टाकलेली आहे. तर हे वाटण आपण दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये लगेच मसाले टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मसाला टाकलेला आहे आणि इथे मी दीड चमचा हा काळा मसाला टाकलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता इथे मी अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा हा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर मी भाजी ही थोडी झणझणीतच बनवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मसाला हा कमी जास्त करून घ्या. तर आता हे आपण एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घेऊया छान असं तेलामध्ये. आता मी इथे अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि हा मसाला आपल्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी एक साईडला पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर मी इथे तीन मिनिटांसाठी झाकण ठेवत आहे. आता तीन मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि मसाला हा मस्त असा परतला गेलेला आहे. तर आता आपण हा एकदा असा व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर आपल्याला या भाजीमध्ये गरम पाणी वापरायचं आहे. तर आता आपण इथे पाणी टाकून घेऊया. तर भाजीसाठी आपल्याला कितपत रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण पाणी टाकून घ्यायचं. तर मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता त्या पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये इथे मी उसळ टाकणार आहे, जी मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली होती. तर ही उसळ मी शिजवून घेतलेली आहे. आता ही या उकळीमध्ये टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकायचे आणि आपल्याला हे आता मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला उकळी आली की मंद आचेवर आपण हे पाच मिनिटांसाठी ठेवणार आहे. तर पाच मिनटं हे छान उकळू द्यायचं आणि पाच मिनिटांनंतर आपण बघूया. तर आपली मटकीची रस्सा भाजी ही छान अशी तयार झालेली आहे. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ. तर ही मटकीची रस्सा भाजी ही पोळीबरोबरही छान लागते, भाताबरोबरही छान लागते. जर याच्यामध्ये तुम्ही शेव कांदा टाकला तर पावाबरोबरही मिसळ म्हणूनही छान होते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.